ओ हो, आणि म्हणून अरे कोण बनला गुरु, अरे कोण बनला चेला, अरे कोण बनला गुरु ना कोण बनला चेला, जन्म ज्याचा झाला तोच नाही मेला,
अगं बाई,
मरण पावला तो वेगळाची, मरण पावला तो वेगळाची.
आ
आणि सांगा शाहीर सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहीरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची. हे कोण बनला गुरु, कोण बनला चेला, जन्म ज्याचा झाला तोच नाही मेला, मरण पावलं तो वेगळाचे, मरण पावलं वेगळाचे. सांगा शाहीरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहीरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची. सन्मान्य आमचे जे बंधू आहेत यांचा मोबाईल चोरीला गेलेला आहे,
अगे माय चोट्टा
तर बांधवांना कोणाला जर मिळाला असेल प्रामाणिकपणे त्यांचा मोबाईल त्यांना परत करा. मोबाईल काही लहानशी वस्तू नाही, आज पंधरा वीस हजाराचा मोबाईल होते, दहा हजाराच्या वरती, समजलं की नाही? आणि म्हणून हा बबन भीमराव बांबोरे यांचा तो मोबाईल आहे बंधूंनो, ज्यांना कोणाकडे असेल त्याने कृपया इमानदारीने त्यांचा मोबाईल त्यांना परत करा हो. तुमचे या ठिकाणी स्वागत केले जाईल, समजलं की नाही? आणि म्हणून तर माझं गाणं काय म्हणते आहे, अरे कोण बनला गुरु आणि कोण बनला चेला, जन्म ज्याचा झाला तोच नाही मेला, मरण पावला तो वेगळाची, मरण पावला तो वेगळाची.
असं
आणि सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची.
बापरे,
हा हा झगडा नसून दोन्ही शाहिरांचा वैचारिक वाद आहे, समजलं की नाही? आणि शायरी कशी करावा, शायरी कशी करावी हे इथल्या लोकांनाही याद आहे. आणि म्हणून या ठिकाणी भजन भजन गोंधळ लावणी नाटक नसून फक्त यांना शायरीचा नाद आहे. आणि या ठिकाणी आम्हाला बोलावून तुम्ही शायरी करण्याची संधी दिली त्याबद्दल माझ्याकडून आणि माझ्या पार्टीकडून तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद आहे, धन्यवाद आहे. तर बंधूंनो, म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे असं की एक गुरु आणि एक शिष्य, जसं ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, मी माझे गुरु पुरुषोत्तमजी खांडेकर साहेब, बरोबर आहे?
हा
आणि आर्यन शाहीरचे गुरु कोण? अंबादासजी शाहीर, बरोबर आहे. तर मी पुरुषोत्तमजी खांडेकर यांचा शिष्य, माझे गुरु पुरुषोत्तम खांडेकर, बरोबर आहे. तर पुरुषोत्तम खांडेकर माझे गुरु, पण माझ्या माझ्या गुरुचे गुरु कोणतरी होते ना, माझ्याही गुरुचे गुरु कोणतरी होते का नाही?
हो हो, होय ना.
मग पुरुषोत्तम खांडेकर त्यांचे शिष्य होते ना, बरोबर आहे. त्यांचे गुरु कोणतरी, मग त्यांच्या गुरुचे गुरु कोणतरी होते, तो तरी कोणाचा चेला होता. मग त्यांच्याही गुरुचे गुरु कोणतरी होते, तो कोणाचा तरी चेला होता. त्याच्याही गुरुचा गुरु कोणतरी होता, तो तरी कोणाचा चेला होता. तर तो गुरु कोण आणि तो चेला कोण? आणि जो जन्माला आला, जो जन्माला येणारा त्याला मरण आहे. पण संत म्हणतात जो जन्माला जो जन्माला आला तोच नाही मेला आणि मरण पावला वेगळा. तर तो मरण कसा कसा वेगळा मरण पावला शाहीर साहेब. आणि म्हणून माझ्या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. ऐका पुढे काय म्हणतो ते, पुढे काय म्हणतो जरा लक्ष देऊन ऐका. आणि म्हणून लोक आले दुरून दुरून पाहण्या दुय्यमीची जंग, लोक आले दुरून दुरून पाहण्या दुय्यमीची जंग. कारण यांना माहित आहे सुरामध्ये म्हणतील गाणं आणि तालामध्ये वाजवतील चंग.
हा, चांग.
हा, शायरी अशी होऊ द्या मान्यवरजी की इथले इथले लोक झाले पाहिजे दंग. आणि शायरी का बिघडली, शायरी का खराब झाली तर म्हणतील पेऊ नाही का दारू गांजा आणि भंग.
हा हा,
शाहीर साहेब, माझ्या गाण्याचा तुम्हाला खुलासा करायचा आहे. आणि तो गुरु कोणता आणि तो चेला कोणता, आणि जन्म ज्याचा झाला तो मेलाच नाही, मरण वेगळाच, मरण पावला वेगळाची काय रहस्य आहे हे तुम्हाला जनतेला पटवून सांगायचं आहे. ऐका पुढे काय म्हणतो ते. अरे लय ताल सूर्याचा निर्माता कोण?
लय ताल सूर्याचा निर्माता कोण?
आम्ही जे काही गाणं म्हणतो आहे यामध्ये तीन गोष्टी आहेत, लय, ताल, सूर आणि लय, ताल आणि सूर या तीन गोष्टीवर संगीत असते. ह्या तीन गोष्टी ज्याच्या मजबूत त्याच्या संगीताला गोडवा निर्माण होते. तर मान्यवर साहेब, याचा निर्माता कोण आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून काय म्हणतोय का, अरे लय ताल सूर्याचा निर्माता कोण?
लय ताल सूर्याचा निर्माता कोण?
अरे चालते पण दिसत नाही माय बाप कोण?
चालते पण दिसत नाही मायबाप कोण?
चालते पण दिसत नाही माय बाप कोण?
चालते पण दिसत नाही मायबाप कोण?
अरे मला नाही पथ्य आणि सांगतो मी सत्य.
अगं बाई,
अरे मला नाही पथ्य, सांगतो मी सत्य.
शर्त बघा कावळ्या बगड्याची, शर्त बघा कावळ्या बगड्याची, सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याची.
हे बोल बोला गोरो बोल बोला चेला, जन्म झाला झाला कोण नाही मेला, मरण पावलं वेगळाचे, मरण पावलं वेगळाचे, सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याचे, सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याचे.
शाहिरा शाहिरा
बोल बोला गोरो बोल बोला चेला, जन्म झाला झाला कोण नाही मेला, मरण पावलं वेगळाचे, मरण पावलं वेगळाचे, सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याचे, सांगा शाहिरा सभेच्या ठाई, गोष्ट नाही झगड्याचे.
आमचे स्नेहांकित युट्यूब चॅनल वाले Rang lok kalecha हा यांचे युट्यूब चॅनल आहे आणि हे कुठेही येऊन आमचा कार्यक्रम रेकॉर्ड करत असतात. यांच्याकडनं या विचारधारेवरती पन्नास रुपयाची भेट मिळाली, पाठी आभारी आहे. तर शाहीर साहेब, लय ताल सूर्याचा निर्माता कोण आणि चालते पण दिसत नाही त्याचे मायबाप कोण? चालते तो पण तो दिसत नाही, तर त्याच्या मायबापाचं नाव काय आहे, तो कोणतासा काय आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ऐका पुढे काय म्हणतो ते. आणि हा भावार्थ गुरु आणि शिष्यामधला आहे. तर त्या गुरु त्या शिष्याने गुरुला विचारलं म्हणे, मी तुमचा चेला आहोजी म्हणे, पण तुम्ही माझे गुरु आहा म्हणे, पण तुम्ही तरी कोणाचे चेले होत्या म्हणे, तुमचा दुसरा कोणीतरी गुरु होता म्हणे, मग तुमचा जो गुरु होता म्हणे तो तरी कोणाचा चेला होता म्हणे, त्याचाही गुरु होता म्हणे, तो तरी कोणाचा चेला होता म्हणे. तर तेव्हा प्रश्न विचारला त्या शिष्याने त्या गुरुला, तो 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 गुरु काय म्हणते, माझ्याकडे म्हणते या प्रश्नाचं उत्तर नाही, आणि मला म्हणते माझी प्रकृती बरोबर वाटत नाही म्हणते, तू चालला जा बाबा म्हणते, मी माफी मागतो म्हणते तुला. आणि म्हणून पहिले ऐका गुरु आणि चेलाची चकमक. आ, चेला म्हणे गुरुले गोष्ट सांगतो खरी,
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 गुरु म्हणे चेल्याले तब्येत नाही बरी,
बरोबर केला तबे नाही बारे.
काय तो प्रसंग संताचा संग, काय तो प्रसंग संताचा संग. पुराव्यानी सांग शाहीर सगळ्याची, पुराव्यानी सांग शाहीर सगळ्याची. सांगा शाहिरा सभेच्या ठाई गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहिरा सभेच्या ठाई गोष्ट नाही झगड्याची.
हे बोल गोरो बोल केला सर्व जगाला नाही मेला. पावलं वेगळाचे पावलं पावलं वेगळाचे. सांगा शाहिरा सभेत काय गोष्ट नाही झगड्याचे. सांगा शाहिरा सभेत काय गोष्ट नाही झगड्याचे.
ओ, कहना है कसम शायरी की सर अपना झुकने नहीं, नहीं दूंगा.
नहीं दूंगा,
शाहिर साहब, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने नहीं दूंगा.
नहीं दूंगा.
रंगत ये महफिल शायर आर्यन जी तुम्हें अकेले को लुटने नहीं दूंगा और ध्यान में रखना मेरे निशाने पर हो आप, आप निशाना अपना चुकने नहीं दूंगा.
क्या बात है.
शाहीर साहब, वो निशाना कौन सा?
कौन सा?
हा, आज तुम्ही माझ्यासाठी केंद्रबिंदू आहात, समजला?
असं
माझं संपूर्ण लक्ष तुमच्याकडे राहील. काय विचारता, काय सांगता, कोणतं गाणं म्हणता, कोणता शेर म्हणता, हा त्या पाठीमागचा भावार्थ आहे. हा, मी तुम्हाला इथं निशाणा घेऊन तीर कमान घेऊन काही मारासाठी नाही आलो आणि तुम्हाला जर मारीन तर मी दुय्यम कोणासोबत करीन, समजलं की नाही?
ओके मा.
शाहीर साहब, समझदार को इशारा काफी, जूता पाव में जचता है और झूठ की कोई बुनियाद नहीं होती क्योंकि सत्याचा ही इतिहास रचता है, सत्याचा ही इतिहास रचता है.
क्या बात है.
ऐका शेवटच्या कडे काय म्हणतो ते. ओ हो हो आहा आहा हा हा. अरे गुरु पुरुषोत्तमा तुमची साथ,
गुरु पुरुषोत्तमा तुमचे साथ,
यामुळे घडला निशान उसळली ही लाट.
तयामुळे घडला निशाण उचलली लाट.
अरे लढ अरे लढण्या आलो जंग, अरे घेऊन घेऊन पार्टीला संग. हो हो, काय म्हणतो आम्ही जे काही आपल्या पुढे सांगत आहोत, मी कोणापासून घडलो?
हा
हा, आमचे गुरुवर्य पुरुषोत्तमजी खांडेकर यांच्या विचारापासून माझ्या माझ्यामध्ये सुद्धा शायरी करण्याची ऊर्जा शक्ती निर्माण झाली आणि ही त्यांची मेहरबानी आहे, त्यांची पुण्याई आहे, समजलं काय? आणि म्हणून गुरु पुरुषोत्तमा तुमचीच साथ, तयामुळे घडला निशान उसळली लाट. पण आज या ठिकाणी अरे लढण्या आलो जंग, आम्ही घेऊन पार्टीला संग. लढण्या आलो जंग घेऊन पार्टीला संग.
हा, देणे करून आठवण त्या मावळ्याची.
कोणते मावळे?
कोणते मावळे? करून देणे आठवण त्या मावळ्याची. ते मावळे कोणते? हा, शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे.
कोणते? अच्छा.
समजलं का नाही? त्या मावळ्याचा इतिहास वाचला तर माणसाचं अंतःकरण पेटून उठते हो. हा, एवढा इतिहास जबरदस्त आहे. पण आज हे आज आज ते मावळे कसे आणि आज आम्ही पहा कावडे कसे. ह.
माय कावडे
कोणी एखादी समोर जात असलं का धरले त्याचे पाय का खिचलं खाली.
खिचलं.
हा, ही आमच्या भारताची रीत आहे. आणि म्हणून हे भारत आणि चालेल चार चार चाललं चार एक त्यानं भारत.
भारत.
समजलं का नाही? करून देणे आठवण त्या मावळ्याची आणि सांगा शाहिरा सभेच्या ठाई आणि गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहिरा सभेच्या ठाई गोष्ट नाही झगड्याची.
ए गोड बोलला गोड गोड बोलला केला जन्म झाला
अरे कोण बनला गुरु, कोण बनला चेला, जन्म ज्याचा झाला तोच नाही मेला. मरण पावला तो वेगळा की, मरण पावला तो वेगळा की. सांगा शाहिरा सभेच्या ठाई गोष्ट नाही झगड्याची. सांगा शाहिरा सभेच्या ठाई गोष्ट नाही झगड्याची.